एका महत्वाची चर्चा या ठिकाणी उपस्थित केली. खरं म्हटलं तर जयंत पाटलांचा या सभागृहामध्ये येणं मला वाटतं दोन हजार पंधरा पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत तुम्ही आणि बाळाराम पाटलांनी सातत्याने हा विषय मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं की इतके हा गिनीज बुकातला रेकॉर्ड होईल की एकच विषय इतक्या वर्ष सातत्याने मांडण्याचा त्यांनी निर्णय घेतला. कदाचित तुम्ही निवृत्त होईपर्यंत तरी हा विषय संपेल का नाही मला माहित नाही, होत नाही ते, म्हणून मी सांगतो अजून दहा पंधरा वर्ष. बाईंचा विषय असा आहे की सिडको वेगवेगळे प्रकल्प नवी मुंबई, पनवेल, रायगड, रोहा, अलिबाग या परिसरामध्ये विकसित होत आहे.
उत्तर.
सरकारचं काही प्लॅनिंग आणि व्हिजन असेल, त्या व्हिजनबद्दल आमचा त्या ठिकाणी दुमत नाही, परंतु विकसित होत असताना स्थानिक असलेल्या शेतकऱ्यांची जे काही प्रश्न आहेत ते पूर्णपणाने भूमिहीन होणार का याचा विषय सुद्धा सरकारने घेणं फार गरजेचं आहे. कुठलाही प्रकल्प आला, अगदी आंतरराष्ट्रीय विमानतळापासून ते दिघीच्या असलेल्या अदानीच्या जेटीपर्यंत सगळे प्रकल्प, मला माहित नाही पण उदय सामंत यांनी मागच्या वेळा एक उत्तर दिलं होतं, मागे आपण दहा का पंधरा हजार हेक्टर जमीन ॲक्विजिशन रोह्याच्या परिसरात केले होते आणि कार्गो हब मेडिकलचा मला वाटतं तुम्ही करण्याचा निर्णय घेतला, हा, आणि तो गुजरातला गेला असं सांगितलं. खरं कुठं माहित नाही पण तुम्ही त्यावेळेला सांगितलं की गुजरातला गेला नाही, तो इथेच आहे. मग एवढी मोठी जमीन दहा हजार हेक्टर जमीन तुम्ही ॲक्विजिशन केल्यानंतर तिथं पुढे काय झालं याचा सुद्धा उत्तर सांगणं गरजेचं आहे. आपण उद्योगपतींना ज्यावेळेला पायघड्या घालतो, मला माहित नाही, परंतु अहमदाबाद पालघर पासून तो भिवंडी पासून तो असलेला दिघीपर्यंतचा रस्ता सुद्धा केंद्राने मला वाटतं मंजूर केला. म्हणजे बाळ जन्माला यायच्या अगोदरच अदानीच्या जेटीला लगेच दहा हजार कोटीचा रस्ता सुद्धा मंजूर होतो, हा इतिहास महाराष्ट्रामध्ये आम्ही पाहिला. विकासाला विरोध नाही, परंतु विकास करत असताना स्थानिक लोकांच्यावर जो अन्याय होतो म्हणून नयनाच्या माध्यमातून बऱ्याच लोकांनी आंदोलनाची भूमिका घेतली, आज आमरण उपोषणाला बसले, त्याबद्दल सरकारने गांभीर्याने लक्ष घेणं पाहिजे. एखाद्याला कायद्याने अधिकार मिळाला म्हणून त्या असलेल्या संस्थेने त्या अधिकाराचा वापर करून त्यांच्याशी चर्चा न करता त्याच्यावर कारवाई करण्याच्या बाबतीमधला अधिकाराचा बळाचा वापर करणं हे लोकशाहीच्या असलेल्या त्यांच्या अधिकारावर घातक होतं. मला जमीन विकायची नसेल आणि त्या जमिनीवर मला भविष्यकाळामध्ये वाटचाल करायची असेल तर त्या असलेल्या वाटचालीला कुठेतरी खंडितपणा येतो का याचा विचार या असलेल्या चर्चेच्या माध्यमातून करावा असं भाईंची इच्छा आहे.
मला वाटतं की आपण ज्यावेळेला एखादा प्लॅनिंग करण्याच्या संदर्भामधले निर्णय घेतो त्यावेळेला वेगवेगळ्या प्रकारचे योजना किंवा वेगवेगळ्या प्रकारचे, जसं आपण इंटरनॅशनल एअरपोर्ट करण्याच्या बाबतीमधला निर्णय घेतला, या महाराष्ट्रामध्ये पहिल्या प्रथम आपण वीस पट मला वाटतं त्या ठिकाणी जमीन देण्याच्या बाबतीमधला निर्णय सुद्धा आपण या ठिकाणी घेतला. त्यांना चांगल्या प्रकारचं आपण त्या ठिकाणी दर सुद्धा देण्याचा निर्णय घेतला आणि म्हणून ते आंतरराष्ट्रीय स्तरावरचं इमा विमानतळ होण्याच्या बाबतीमधला निर्णय होत असताना आपण त्याला पाठिंबा देण्याचा प्रयत्न तिथल्या असलेल्या स्थानिक भूमिपुत्रांनी केला. माझं म्हणणं आहे की नैनाला विरोध का होतो याच्या बाबतीमधला विषय घेणं गरजेचं आहे. आणि ह्या नैनाला विरोध होत असताना पनवेलच्याच पंच्याण्णव गावाला आपण का घेतलं, दोनशे सत्तर गावं होती, त्याचा आराखडा तयार करून त्याच्या पद्धतीचा निर्णय घेण्याचं गरजेचं होतं. सिडको आणि उद्योग, आपण उद्योगमंत्रीपणात या सर्व गोष्टीची घडामोडी करत असताना तिथे काय काय प्रकल्प करणार आहेत, काय काय योजना करणार आहे. मी एक उदाहरण सांगतो. परवाच्या दिवशी नवी मुंबईला आंदोलन झालं, मला वाटतं गणेश नाईकांनीच आंदोलन केलं. का केलं तर त्यांच्या मोरबे धरणामधून असलेलं नवी मुंबईचं पाणी जे चोवीस तास या महाराष्ट्रामध्ये नवी मुंबई महानगरपालिका अशी होती की त्या क्षेत्रामध्ये चोवीस तास पाणी मिळेल इतकं धरण आर आर पाटील साहेब असताना त्यावेळेला निर्णय घेण्यात आला होता आणि त्या पाण्याचा वापर आज त्या ठिकाणी करण्यात येत होता. ज्यावेळेला आपण हे प्लान तयार करतो उदयजी सामंत, त्यावेळेला त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरची किंवा त्याच्या असलेल्या भविष्य काळातली आपण नियोजन करतो का? आपण तिथं सिटी उभी करणार असाल तर त्याला पाण्याची योजना काय करणार आहे? सांडपाण्याचा मागाशी उल्लेख केला, सांडपाणी नदीमध्ये सोडलं जातं आणि त्याचं प्रदूषण होतं, अनेक ठिकाणी त्याबद्दलची आंदोलनं झाली. मग नवी मुंबईच्या पाण्याच्या बाबतीमध्ये आज प्रशासक म्हणून डायरेक्ट सरकारने आदेश काढले की त्या पाण्याचं वाटप करत असताना इतर ठिकाणी ते पाणी वळवलं आणि त्याचा परिणाम असा झाला की नवी मुंबईला सुद्धा एक दिवसाआड पाणी आणण्याच्या बाबतीमध्ये परिस्थिती निर्माण झाली जी मुंबईला आहे तशी. मग आपण एखादं शहर वसवतो, एखादी औद्योगिक क्षेत्र वसवतो, त्यावेळेला त्या संदर्भामधलं नियोजन काय याच्या बाबतीमधला खुलासा या बाबतीमध्ये करणं गरजेचं आहे, पण ते दुर्दैवाने होत नाही. लोकांना जमिनीच्या बाबतीमध्ये सहकार्य करायचं आहे, परंतु आपण त्या ठिकाणी युडीसीपीआर ची ही नैना क्षेत्रामध्ये लागू करणं गरजेचं आहे. आपण दुसऱ्या बाजूला तसा निर्णय घेत असताना त्या ठिकाणी एफ एस आयच्या बाबतीमधला निर्णय तो एफ एस I असेल किंवा बाकीच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आपण जमीन परत देणार, ती जमीन घेत असताना त्याला लागणाऱ्या टी डी एस असेल, बाकीचे जे कर असतील ते कर दिल्यानंतर त्या शेतकऱ्यांना स्वतःची जमीन परत पैसे देऊन विकत घ्यावी लागते का, अशा प्रकारची शंका आणि अशा प्रकारची नाराजगी या ठिकाणच्या असलेल्या लोकांमध्ये आहे. आणि म्हणून हे सर्व विकास आराखड्यामध्ये आंतरराष्ट्रीय शहर वसवत असताना पर्यावरण विषयी योग्य ते नियोजन अद्यापपर्यंत करण्यात आलेलं नाही, ही सुद्धा या ठिकाणी वस्तुस्थिती आहे. गावठाण विकसित करण्याच्या बाबतीमधला निर्णय घेणं गरजेचं आहे. आता मागच्या वेळेला सुद्धा चर्चा झाली होती, गावठाण हद्दीच्या बाहेर असलेल्या असलेल्या बांधकामांना जे स्थानिक लोकांचा असेल त्याला रेग्युलाइज करण्याच्या बाबतीमधला निर्णय होत होता, तो सुद्धा आपण त्याप्रमाणे केला गेला नाही. आणि हे सर्व करत असताना या नैना क्षेत्रातील बहुतांशी एम एस आर डी आली, त्यानंतर सिडको आलं, पनवेल महानगरपालिका आहे, ठाणे रिजनल आहे, रायगड रिजनल आहे. या संदर्भामध्ये त्या ठिकाणी U D C P R लागू आहे. तिथे मोफत एफ एस आय चटई क्षेत्र वन पॉईंट वन प्रीमियम चटई क्षेत्र दिलेलं आहे. पण ज्या ठिकाणी आपण हे दिलेला तिथे लागू असलेला नियम या नैनाच्या प्रकल्पाच्या इथे का लागू करत नाही, अशा प्रकारची मागणी सुद्धा त्या लोकांची आहे. आणि म्हणून हे क्षेत्र डेव्हलप करत असताना आमचा प्रामुख्याने हाच विषय आहे की ज्यावेळेला आपण एखादी सिटी, एखादी औद्योगिक क्षेत्र या ठिकाणी उभं करतो, त्या उभं करत असताना त्याच्या संदर्भामधल्या स्थानिकांच्या त्या असलेल्या शेतकऱ्यांचा विषय आणि चर्चा करणं गरजेचं आहे. आणि ते चर्चा करत असताना त्यांना कशा प्रकारचे आपण वेगवेगळ्या प्रकारच्या योजना करता एखाद्या इंडस्ट्री आणली, तर आता नवीन तुम्ही सांगितलंय स्थानिक भूमिपुत्रांना तिथं नोकरी मिळेल, त्याचबरोबर तिथल्या असलेल्या स्मॉल स्केल इंडस्ट्रीना त्यांना प्राधान्य देऊ, एकूण होणाऱ्या डेव्हलपमेंट जमिनीपैकी काही टक्के जमीन ही त्या लोकांना देऊन तिथं स्मॉल स्केल इंडस्ट्री उभी करण्यासाठी प्राधान्य देण्याच्या बाबतीमध्ये आपला निर्णय होतोय. ह्या सर्व गोष्टीच्या बाबतीमध्ये या लोकांना विश्वासात घेणं गरजेचं आहे. आणि उदयजी सामंत आपण त्याप्रमाणे निश्चितपणाने काम कराल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आपल्याला एवढंच सांगणं आहे की लोकांचा विरोध लोकांचा विरोध हा प्रकल्पाला नसून लोकांचा विरोध हा न्यायाला आहे. आणि हा न्याय मिळत असताना काही लोकांना वाटत असेल की मी शेतीमध्ये प्राधान्य दिलं पाहिजे, तर आपल्याकडे नियम पण झालेला आहे की ज्याची जमीन सुपीक असेल, ज्याची जमीन त्याला विकायची नसेल तर तिथे त्याचा अधिकार सरकारला दाखवता येत नाही, असा निर्णय सुद्धा असताना माझी विनंती आहे की आपण या प्रकरणामध्ये भाईंनी जो विषय मांडलेला अल्पकालीन चर्चेतून आणि तिथे उपोषणकर्त्यांना न्याय देण्यासाठी उदयजी सामंत आपण चांगल्या प्रकारचा निर्णय द्याल आणि या चर्चेला परत या सभागृहामध्ये मांडण्याची संधी भाईंना मिळू नये असा न्याय द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
टाइम संपलेला आहे. आता उत्तर द्यायचा टाइम आहे. पंधरा मिनिटं.